ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर पालिका निवडणूक चिन्हाचे वाटप. नगरपालिका पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बुधवारी सकाळी उमेदवारांना चिन्हांचे वाटप करण्यात आले. प्रथम निवडणूक निर्णय अधिकारी मोहिनी चव्हाण, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सुनीता नेर्लीकर व मुख्य अधिकारी टीना गवळी यांच्या उपस्थितीत आघाड्या व अपक्ष उमेदवारांच्या चिन्हावर शिक्कामोर्तब झाला. यानंतरच आघाड्याने अपक्ष उमेदवारांचा चिन्हासहित प्रचार सुरू झाला आहे.
येथील पालिकेच्या सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली चिन्ह वाटप करण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी आघाड्यांचे व अपक्ष उमेदवार, त्यांचे पक्षकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रथम दोन्ही नोंदणीकृत आघाडींच्या नगराध्यक्ष व नगरसेवक यांच्या चिन्हाचे वाटप करण्यात आले. त्यानंतर प्रभागनिहाय अपक्ष उमेदवारांचेही चिन्हाचे वाटप करण्यात आले. यावेळी आदम मुजावर, रघुनाथ देशिंगे, यश मणियार यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना विविध शंका विचारल्यानंतर त्यांनी शंकांचं निरसन केलं. त्यानंतर स्वस्तिक पाटील यांनी डिजिटल फलकांचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर डिजिटल फलक लावण्यास मनाई करण्यात आल्याचे मुख्य अधिकाऱ्यांनी सांगितलं. यावेळी अखेर डिजिटल फलक लावण्यास पालिकेने परवानगी दिली. त्यानंतर शहरातील आघाड्या व अपक्ष उमेदवारांच्या चिन्हासहित प्रचाराला सुरुवात झाली. दुपारनंतर रिक्षा, टेम्पोवर उमेदवारांचे फोटो, चिन्ह लावण्यात येत होते. त्याचबरोबर कार्यकर्ते नगरपालिकेत याचा परवाना काढण्यासाठीही गर्दी करत होते. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.